Hi guys, welcome to my YouTube channel Kunal vlog.
My YouTube channel नाही.
माझा व्लॉग आहे हा,
हं, चालेल.
हा, पण माझ्या चॅनलवर येणार ना?
पण शूट कोण करते? मी करते.
हा, ठीक आहे, कर.
चालेल, करू.
तर गाईज, खूप दिवसांनी शूट करते आणि मराठीत बोलते, तर थोडंसं अनकम्फर्टेबल वाटते बोलायला.
चालू आहे, चालू आहे, बंद आहे.
हो, आता कसं शूट होणार आहे समजून घ्या मराठी शब्द,
समजून घ्या.
Yes
ठीक आहे.
तर कुठे चाललोय, काय चाललोय, आज ब्लॉगचा काय मेन मुद्दा आहे ते तर सांग.
तर लकीचा मेक
हं, आणि खोबरा दाखव लकीचा.
तर काय तिथं लकीचा मेकअप चाललाय,
yes
तोंडावर मारला पाहिजे सगळं, बघू नको.
हे लकीला आमचे कसे छोटे छोटे केस आले, ग्रोथ चालले ग्रोथ.
हे बघा, हे सगळं घेऊन ठेवले रोज. हे चार पाच गवतं आणलेत, काय माहित कुठून.
गाईज, हेअरस्टाईलसाठी कुणाल पण हेल्प करतोय.
yes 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 yes
जसे आहे तसे फिरव ना. बघू लकी, मान कर पुढे.
थोडी लकी तिकडे बघ.
कलर मस्त आहे.
<laughs> कामाचा आहे कुणाल.
yes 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 yes.
बघ, अजून एकदा बघू.
पण काय माहित कुठल्या जंगलातनं गवत आणलंय, आफ्रिकावरून आणलेलं वाटतंय. आणि हे रोज आणलेत खास मी नायजेरियावरून.
अच्छा,
घे सर, फिरत असे.
केळ लावलं, केळीची साल आहे,
ते केळ आहे का?
केलं.
नाही माहिती तिला. थांब, हे बघ आता ही कशी लावली, अशी लावतो मी.
काय?
हे बरोबर लावलं ना मग टेक्निक. तर बघा, हा ना लकीचा खूप फेवरेट बाबू आहे.
येस.
तर मी खूप लाड करतो ह्याला, काहीच करत नाही,
आणि लकी तुला नंतर तुला चांगले जोडेल, कारण लकी
मारत नाही मी, माशाच करतो याची.
वाव.
नाही का अशी
ते आता सध्या
ए, पाऊस आला,
सध्या
आपल्या पण आता पण ती हे झाली असती, पण आता सध्या मी तिचं इकडे हेअरस्टाईल चालू आहे माझ्या लकीची म्हणून.
पाऊस आला.
अरे गप,
मी काय अटकला.
कसे कसे ॲनाबेल ॲनाबेल. ही पाऊस आला.
पाऊस आला.
तर काही चार तासाने आमचा मेकअप झालाय, आमचा म्हणजे Lucky Bhalerao चा. हे बघा, चार तासांनी मेकअप झालाय, कंटाळलो मी पुरा अक्षरशः.
चार तास लागले का?
ए, चार तास कुठे रे?
आणि हा मेकअप, सॉरी, हे ब- काय बोलतात त्याला, या हेअरस्टाईलचं क्रेडिट जाणार आहे काकींना उर्फ लक्की यांच्या मम्मींना.
हेअरस्टाईल आता रेडी लुक नंतर बघा. आम्ही लकी आणि मी दोघे आम्ही गेलेलो.
आत्ताच किती वाजले?
हे लकी घे पटकन.
साडेचार झाले. आता बघू किती वाजतायत, किती कधी पोचतोय, कधी शूट करतोय.
ये पटकन संधी, आता तू काढते. ये तुझं जा हिला पण- हा?
हा प्लॅन होता एक वाजताचा, एकचे दोन झाले, दोनचे तीन झाले, तीनचे चार झाले, चारचे पाच झाले.
ते थोडं टाकायचे, त्याला बोलू दे.
आज तर गाईस बारा वर्षांनी झाले, नाही बारा वर्ष
तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये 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 क्या है?
गाईस तर झाले आहेत लकीची तयारी खूप तासाने. तर हात काढव. आता लकीच्या मांगमध्ये सिंदूर भरतायत, काय माहित कोणाच्या नावाने. कोण आहे का तुझा आहो?
आओ आओ, नाव नाही घेत, नाव नाही घेत.
तुझा आहो कोण आहे?
काय माहिती कोण आहे, लग्नाला बोलवेल तुला.
लग्नाला तुला कोण आहे काय काय माहिती कोण आहे, पण आधीच त्याच्या नावाचा भरायला लावलाय.
तर लकी सिंदूर कोणाच्या नावाने लावलायस?
काय माहिती, जेव्हा लगीन होईल तेव्हा बोलवेल तुला.
मोठा झालाय ना पण हा.
तू सुखी राहील का?
नाही.
त्याला बोला राहा सुखी, कारण अ, उसके जिंदगी में तूफान आने वाला है ना.
मी पंखाच बंद करून टाकेल. कसा तुफान येणार सांग, तो बिचारा वाचून जाईल.
कशी दिसते मी? चला आता लवकर, उशीर झालाय.
हा
आ? नाही, इथून खूप लांब आहे.
व्हिडिओ काढते.
आता इकडे कुणाल इकडे शूट घेतोय. लक्की चालतेय, शूट चालू आहे. ब्लॉग कुणालने सुरुवात केली आहे. यायला भरपूर उशीर झाला, पण ठीक आहे, पावसाने मस्त सपोर्ट केलाय.
आला काय?
सुंदर येतात ना काय फोटो.
हे नव्हतं, हे नव्हतं, हे नव्हतं,
गाईज, शूटसाठी स्पेशल आलाय मुलगा, त्याच्यामुळे मला जरा माझाच टेन्शन वाचलाय. कुणाल आमचा खूप छान शूट शूट करतोय आणि फोटो वगैरे पण खूप छान काढतोय आणि मला आवडले.
चुकीचं आहे.
नेक्स्ट टाइम पण तुलाच बोलवतो.
काही झालंय शूट थोडाफार. या पोरीने जाम दमवले मला, जाम दमवले. फोन एवढा गरम झाला ना फोटो काढून काढून. आयफोन तर नाही पण साधा आहे, पण तरी क्वालिटी आहे.
नाही, क्वालिटी खूप छान आहे, मस्त आहे,
मस्त आहे.
बघू आता एडिट कसे करतात मॅडम. आम्ही कसं थोडंसं
प्रोफेशनल आहेत तुम्ही.
थोडंसं जास्त पण नाही, आता होईल थोडे थोडे सवय लागेल लक्की मॅमला पण होऊन जाईल सवय त्यांना पण.
हे बाबा, इथे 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 बसून थोडेसे फोटो घेऊया आपण
आता इथे एक शूट करायचं आहे, बघू काढतो.
होडीवर बसून थोडस.
काय आता इथं शूट करणार आहे परत एकदा या प्लेसवरती. कसे फोटो काढणार आहे?
चला दाखव ना तुम्हाला.
आता इकडच्या होडीवर शूट चालू आहे, म्हणजे लकीला व्यवस्थित बसायला वगैरे भेटेल. आज खरंच मला जरा टेन्शन फ्री वाटतंय, म्हणजे कुणाल खूप हेल्प करतोय मस्त. तर ठीक आहे, आता कसं शूट होईल ते दाखवू तुम्हाला. हाय लकी, एकदा हाय कर. आता काढा काढा फोटो काढा. काहीच मॅडम पाणी वगैरे पितात, पाण्याची पण सोय आहे इथे. वडापाव खायचं का? वडापाव, वडे, पाव भजी.
नको,
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
चांगलं वाटतंय? द्या आता आम्हाला पण पाणी द्या.
चांगला झाला शूट, जरा बरा वाटला गाईज.
पेट्रोल संपला गाडीचा.
गाडीचं पेट्रोल संपला, चला आता धक्के मारत.
बाबा
बाबा आता काय करायचं?
आता काय खरा नाही.
जाम दमवलाय पोरीने, जाम.
जाम दमवलं आणि आम्हाला किती दमवत असेल माहितीये ना.
चालायला कसा शिकवला हा? आणि मी कशी चालत होते? ए अशी होते चालत. ठीक आहे चला.
चला ठीक आहे, आता पाणी वगैरे पिऊया आणि जाऊया.
तर गाईज आता आम्ही चाललोय घरी. आमचा इथला शूट झाला. घरी म्हणजे घराच्या इथेच एक लोकेशन आहे, तिथे जाऊन थोडासा शूट करायचंय.
थोडासा थोडासा
थोडासा थोडासा
थोडासा थोडासा थोडासा चला आता.
तिथे जाऊन थोडासा शूट करू, मग डायरेक्ट घरी जाऊ आपण. इथला झालाय, सो आता इथून चला.
दिवाळीच्या आसपास
काय काय गाडी काय बोल.
गाडी.
अरे
गाडी त्याला भेटत नव्हती, दिल्लीवरनं मागवली. खूप सुंदर गाडी आहे, कुणासारखीच सुंदर आहे गाडी.
ओके, छान आहे.
चला बसा.
हो,
आता तिला पाय पहिला बसवाय बस.
बसण्याचा ना माझा एक जुगाड. तसं तर पहिला जो स्कूटी चालवणार तो बसतो, त्याच्यानंतर पाठी जे ज्यांना बसायचे जितके बसायचे तेवढे बसतात. पण आमच्या इथे जरा उलट आहे. तर कसं आहे ते कुणाला दाखवेल.
इथं पहिला उलट आहे, कारण मी बसते,
मी मग पाठी जाते कारण
कारण साडीमध्ये जमत नाहीये.
खूप जुगाड आहे, खूप जुगाड आहे.
हा,
हा.
चला चला आता
थांबा, थांब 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 थांब.
अशी मी बसते, ड्रायव्हरला जागा ठेवते.
आता मी बसतो. धर पकड. हा, बसा काकी.
असं माझ्या पुढे हा आणि माझ्या पाठी मम्मी. चलिये,
बाय बाय.
कारण मला पाठी बसायला जमत नाहीये साडीमध्ये. हा बसलं, तुला आहे जागा? हा, सो चलो.
बसा तुम्ही.
चला
थांबा थांबा, माझी चावी.
कसा वाटला आमचा जुगाड जरा कमेंट्स मध्ये सांगा.
थांबा एक मिनिट थांबा, माझी चावी ठेवली कुठं?
काय बोलतो?
चावी पाठीच आहे.
खरंच उतरायला लागेल गाईस.
नाही झालं.
ठीक आहे, कुठे आहे कॅमेरा ते?
हा घे कॅमेरा घे.
तर गाईज, फायनली shoot संपलाय. सीनरी बघा समोर, कसली भारी वाटते बापा.
मस्त.
पकड पकड, एका तरी गाडी चालवते.
अजून बाकी आहे मम्मी, लगेच कुठं बाय.
पण बरं झालं मच्छर चावायच्या आधीच आम्ही पळून आलो.
तरी तरी हा तरी जेवढा झाला तेवढा मस्त झाला, बेस्ट झाला.
खूप छान झालं. गाईज आमचं जुगाड बघा, खाडीवर पाणी खूप लांब होता आणि चिखल होता आणि लकी आमची घाबरली, त्यामुळे आम्ही इकडे आलो आणि नारळ हा आमचा इथे सोडला आम्ही. चालतं काहीच. तर तुम्ही पण असं करा, काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच थोडंसं ॲडजस्ट करून तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर तसंच आम्ही केलं इकडे शूट. नारळ आम्ही तळ्यावर आलो सोडायला. तर असं काय नाही तिकडेच केलं पाहिजे असं, फक्त मनात भावना पाहिजे आणि प्रॉपर असं आम्ही. ठीक आहे पाणी
बाकी येणार ना? नाही येणार.
तिथे थोडेसे रील्स पण झाले, जरा बरं वाटलं है ना लकी? हा शूट चालू आहे, शूट चालू आहे. दोन तीन रील्स पण काढायला भेटलं, जरा बरं वाटलं.
आता इथला पण शूट झालेला आहे तळ्यावरचा. आणि
एक स्टूल आणायला पाहिजे होता, कुणालची आमची गाडी उंच आहे, स्टूल आणायला पाहिजे.
तसं नाही, माझ्या साडीने मला जमत नाहीये, समजून घ्या जरा.
समजून घ्या.
सोनटूचं काम चाललंय ऑफिसमधून आणि कॉन्फरन्स तिचं बात चालले, तर त्यांना पण लक्कीला बघायचे, तर ते बघतायत. आणि लक्की माझी कॉफी घेऊन आले. हे बघ.
हाय.
<laughs>
बहु राणी कॉफी आहे, आई कॉफी पीने आओ.
तर माझी लक्की कुठल्याही लुक मध्ये असेल तरी पण लक्की माझी किचन मधली माझी लक्की राणी आहे.
हॅलो.
कैमरा में डालने को बोलूं क्या?
हाँ.
अरे वो आगे अच्छा लग रहा आदत है मुझे.
लकी लकी
वो जस्ट
घरीच आहे.
माझी लकी कॉफी घेऊन आले.
या गाईस, कॉफी प्यायला.
बघा, आल्या आल्या माझ्या लकीनी फक्त नथ काढली आणि लगेच माझ्या लकीनी कॉफी बनवली सुंदर अशी.
हो ना, आपल्याच घरचे आले.
लिंबडा लिंबडा.
तिचा आंबाडा बघतात. लकी पूर्ण दाखव ना त्यांना.
ए, कॉफी थंडी होईल,
ए, पाठी हो ना, पाठी हो ना.
कॉफी थंडी होईल.
अगं त्यांना दाखव, त्या बोलतात ना.
दाखवलं ना.
कोण?
वही इसको चाहिए कॉफी दे दे, कॉफी चाहिए भाई को.
ये देखो.
दिख रहा है क्या तुझे? ये अंधारा आ रहा है.
लिंबडा.
लकी.
अंधारा आ रहा है. अरे
ए चार्जिंग.
ये देखो.
अरे वो आगरी कोली लुक किया ना तो
नारली पौर्णिमे का shoot करने गए थे.
ए, तू लॅपटॉप पण कपडा ठेवलेस?
ठेवलेलं इथं ते
नको ठेवू,
चल लकी दे कॉफी दे बाबू.
चार्जिंग होत होती ना, गरम झालाय तो.
बाबू सोना सोना.
कपड्यामुळे गरम होतो, डिस्ट्रीब्युशन होतच नाही.
माझी लकी अशी मुलगी
असं आहे का?
हा,
नंतर पण मलाच पाहिजे, लोकांना नको बाबा.
काचेवर ठेवलेला ना म्हणून.
गरम पटकन होतं त्याला. धन्यवाद.
किधर?
कॉफी पिऊन थोडस फ्रेश वाटेल. Lucky thank you so much.
आता spicy Spicy Maggi बनवते.
ए, स्पायसी काय रडल मीडियम.
आता पायसी पायसी
मी नाही देणार.
स्पायसी.
अच्छा, राग करायचा बावल्याचा.
अरे माझी लकी,
जाऊ.
आता मी लकीच्या व्हिडिओ किती बघेल सांगू शकत नाही ना लकी.
कुणाला फुल असा घासलाय. काढ फोटो, काढ फोटो, काढ फोटो.
ठीक आहे, आता लकी तू पण थोडी कॉफी पी आणि नंतर मॅगी बनव. लकी, माझी लकी मला खूप आवडते गाईज. तिचं शूट असलं ना मग माझं काय नसतं. माझा अवतार तर तुम्ही बघितलं असेल.
जल्दी मुझे घर जा. अल्ला, आठ वाजले.
चला चला चला, जा जा बाबा, मॅगी बनव जा बाबा. गाईज माझे लकी बघा, मॅगी मॅगी आणली लकीने. बघू लकी.
लय भारी बक्षीस पाहिजे हा बाईला.
वाव छान मॅगी.
लय भारी, लय भारी मॅगी केलं, खा.
आणि आई तुम्ही थोडीशी तरी खा ना आई.
बो मी नको नको, मी उद्या येईन लकी. बो, मी उद्या येईन.
लकी लकी तू मॅगी दे ना आईच्या वरण मग तुझा एक फोटो घे मस्त पैकी. आई माझ्या लकीला आशीर्वाद देताना फोटो घ्या.
Then then आशीर्वाद दे, चांगली येईल ती पुढे.
हा बघा अशी माझी पोर आहे बाबा. माझी दीदी पण अशीच.
वाव, खूपच सुंदर मॅगी आहे लकी, लईच भारी खरं.
आणि इकडे काय पपऱ्या पपऱ्या चालल्यात कसलं?
मॅगी तिने दिले.
बो, बक्षीस पाहिजे लकी पोरीला माझ्या.
तर गाईस, तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता रात्रीचे वाजलेत नऊ दहा झालेत, मला खूप लेट होते, मला जायचं कामोठ्याला.
चलो बाय बाय गाईज. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
माझा चॅनल आहे, तुझा नाही. <laughs>
व्हिडिओ कसा वाटला आज, कुणालने हँडल केलं, नक्की कमेंट्स मध्ये सांगा. बाय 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 कर लाडू, बाय.